असं निवडणूक आली आणि प्रचाराला लागायचं असं माझं काम नाही. मी लोकांच्या नेहमी संपर्कात असतो. त्यांचे सुख दुःख, त्यांचे काही कामं असतील, त्यांच्या अडीअडचणी असतील, मी सतत लोकांच्या संपर्कात असतो. बालाजी मंदिराला जे वागलगावचं पुरातन मंदिर आहे तिथं सुद्धा आम्ही सभामंडपाचं काम केलं. आणि बाकी गोपा म्हणून आहे, गोप्यामध्ये सुद्धा आम्ही खूप शेतरस्ते असतील, गावातील रस्ते असतील, स्मशानभूमीचे प्रश्न होते ते आम्ही प्रत्यक्षात सोडवलेत. आणि आता सर्वात माझ्या मतदारसंघातलं सर्वात मोठं गाव असेल तर ते आहे मरडसगाव. मी जनसुविधेच्या माध्यमातून त्या ठिकाणी जे दत्ताचं जे देवस्थान गंगागीर महाराज म्हणून एक तीर्थक्षेत्र आहे त्या ठिकाणी मी भक्तनिवास असेल, प्युअर ब्लॉकचं काम, गावातील शाळेत शाळा दुरुस्ती असेल किंवा मग माळी समाजासाठी सभामंडप असेल, असे रस्ते असतील, मी खूप काही कामं केलेली आहेत.
जिल्हा परिषद.
आज मरडसगावची जर तुम्ही बाजारपेठ पाहिली, मरडसगाव जे फाटा आहे त्या ठिकाणी तुम्हाला जे पाहिजे ते मिळतं. तुम्हाला शेतकऱ्यांसाठी काही अवजारं लागत असतील, शेतकऱ्यासाठी बी बियाणं लागत असतील, खते लागत असतील किंवा आणखी काही गोष्टी असतील, तुम्हाला एवढंही सांगतो की कोणाचा जर वाढदिवस असेल तर ते केकसुद्धा त्या ठिकाणी आज मिळतो ग्रामीण भागामध्ये. माझ्यासोबत बरेच कार्यकर्ते आहेत, काही कार्यकर्ते जरी नसले तर लवकर माझ्यासोबत ते जुटतील. त्यामुळं असा काही आमची कटुता कोणासोबत नाही. बरेच कार्यकर्ते जे खरोखरच भाजपला मानतात, जे व्यक्तीवर प्रेम करत नाहीत, पक्षावर प्रेम करतात, ते सगळे लोक माझ्यासोबत आहेत.
नमस्कार मंडळी, Story.comच्या गावचावडी या विशेष मुलाखतीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. सध्या परभणी जिल्ह्यात जिल्हा परिषदांच्या निवडणुकांची तयारी सुरू आहे आणि सगळीकडे प्रचाराचा शेवटचा दिवस अगदी टोकावर आलेला आहे. मी सध्या मरडसगाव सर्कलमध्ये आहे आणि भारतीय जनता पार्टीचे उमेदवार प्रल्हाद मुरकुटे सर आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत एकंदरीत कसा प्रचार चालू आहे, लोकांचा कसा प्रतिसाद मिळतोय. सर्वप्रथम तुमचं स्वागत. सध्या काय प्रचार सुरू आहे, कसा लोकांचा प्रतिसाद मिळतोय?
सध्या माझा सध्या प्रचार म्हणायला गेलं तर मी सतत लोकांच्या संपर्कात असतो. असं निवडणूक आली आणि प्रचाराला लागायचं असं माझं काम नाही. मी लोकांच्या नेहमी संपर्कात असतो. त्यांचे सुख दुःख, त्यांचे काही कामं असतील, त्यांच्या अडीअडचणी असतील, मी सतत लोकांच्या संपर्कात असतो. त्यामुळं प्रचार माझ्यासाठी असा काही वेगळा विषय नाही. माझा नेहमीच काम चालू असतं. त्यामुळं प्रचार मला जास्त काही कुठल्या अडचणी येत नाहीत. माझे संबंधित असणारे लोक, गावोगाव माझे मी केलेले कामं, त्याच्यामुळे मला प्रचारामधली कुठलीच अडचण येत नाही.
किती वर्षापासून तुम्ही मागील सदस्य?
मी 2012ला पहिल्यांदा पंचायत समिती लढवली. पंचायत समितीला भरपूर मताधिक्याने मी निवडून आलो आणि योगायोगानं पंचायत समितीचं सभापती म्हणून काम पाहिलं. त्यानंतर त्या कामाच्या जीवावर 2017ला मरडसगाव गटातून मी जवळपास 1900 मतांना निवडून आलो.
आणि त्यावेळेस लोकांनी सांगायचे की निवडणूक अवघड आहे, अमुक आहे, टमुक आहे, पण तसलं काही न होता लोकांनी मला, मी पंचायत समिती सभापती असताना मी जे केलेले कामं त्याच्या जीवावर मी जिल्हा परिषदला निवडून आलो. त्यानंतर जिल्हा परिषदेच्या माध्यमातून तुम्ही आज पाहिलं तर माझ्या गटामध्ये तुम्हाला सांगतो, गोदावरी तांडा असेल, मालेवाडी, झोला, पिंपरी, मसला, आमच्या मतदारसंघात काही तीर्थक्षेत्र आहेत, त्यामध्ये संत देवाईमाई म्हणून आमच्या परिसरात फेमस म्हणजे आहेत देवी, त्यांच्या मंदिराचा विकास मी केलेले ते काम, बालाजी मंदिराला जे वागलगावचं पुरातन मंदिर आहे तिथं सुद्धा आम्ही सभामंडपाचं काम केलं. आणि बाकी गोपा म्हणून आहे, गोप्यामध्ये सुद्धा आम्ही खूप शेतरस्ते असतील, गावातील रस्ते असतील, स्मशानभूमीचे प्रश्न होते ते आम्ही प्रत्यक्षात सोडवलेत. आणि आता सर्वात माझ्या मतदारसंघातलं सर्वात मोठं गाव असेल तर ते आहे मरडसगाव. मी जनसुविधेच्या माध्यमातून त्या ठिकाणी जे दत्ताचं जे देवस्थान गंगागीर महाराज म्हणून एक तीर्थक्षेत्र आहे त्या ठिकाणी मी भक्तनिवास असेल, प्युअर ब्लॉकचं काम, गावातील शाळेत शाळा दुरुस्ती असेल किंवा मग माळी समाजासाठी सभामंडप असेल, असे रस्ते असतील, मी खूप काही कामं केलेली आहेत.
जिल्हा परिषद निवडणुका म्हणलं की ग्रामीण विकासाचा भाग येतो, त्यातले त्यात मुख्यत्वे म्हणजे रस्त्यांचा प्रश्न. तुमच्या भागातले कुठले कुठले रस्ते आहेत तिचे प्रश्न तुम्ही सोडवलेले आहेत आणि पुढचे सोडवायचे तुमचा मानस आहे?
आता माझ्या भागातील जर विचार करायला गेलं तर मालेवाडी, झोला, पिंपरी, मसला, नरळत, इरळत आणि या साईडला मरडसगाव, तिथून पुढे गेलं तर विठ्ठलवाडी आहे, मसनेरवाडी, इळेगाव, त्याचं काम प्रगतीपथावर आहे, अंतिम टप्प्यात ते काम चालू आहे. ह्याचा पाठपुरावा मी करून ते रस्त्याचे प्रश्न सोडवलेले आहेत. आता एक रस्ता माझ्या आमचं जे आहे राहिलेला आहे तो रस्ता आहे कौडगावचा, तो प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतून मंजूर झाला होता. तो 2-3 वेळेस त्याचं टेंडर पण झालं, पण कुठलाही गुत्तेदार त्या ठिकाणी काम करण्यासाठी पुढे आला नाही.
काय कशामुळे काय अडचण?
त्यांना ते रेट त्यांना कमी वाटत असतील त्या गुत्तेदारांना, किंवा DSRचे रेट कमी आहेत, आम्हाला ते परवडत नाही, म्हणून त्या ठिकाणी 3 वेळेस टेंडर निघालं होतं. जवळपास 4.75 कोटीचं काम होतं ते, कारण तोच रस्ता आहे, तो आम्हाला करणं फार गरजेचं होता. त्या रस्त्यावर 3 गावं आहेत, इकडं गोदावरी तांडा आहे, बाजूलाच ढोळकेवाडी आहे, कौडगाव, धरमनगरी. तो रस्ता आता स्टेट हायवेमध्ये तो कन्वर्ट झालेला आहे, म्हणजे राज्यमार्ग तो वडगाव, खातगाव, हरंगुळ असा कासारपाटी आणि गोदावरी तांडा, ढवळकेवाडी, तसंच कौडगावच्या थोडासा अलीकडून तो इथं मालेवाडीला येणार आहे आणि मालेवाडीहून असा परत आमचा झोला, पिपरी, मसला, रावराजूरपर्यंत हा रस्ता जाणार आहे. त्याला ते सुद्धा आहे मंजुरीच्या या टप्प्यामध्ये.
तुमचं सर्कल म्हणजे जवळपास gangakhed शहराला लगतच आहे आणि gangakhed शहराची बाजारपेठ खूप मोठी आहे. तुमचा काही मानस आहे का किंवा तुमच्या या सर्कलमधल्या ग्रामीण लोकांना शहराशी जोडण्यासाठी किंवा इथल्या लोकांना तिथं काहीतरी रोजगाराची संधी मिळवण्यासाठी किंवा त्या भागात काही करता येईल असं काय?
आता जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जे काय करता येते ते आम्ही केलेलं आहे. आणि विषय राहिला बाजारपेठेचा, आज मरडसगावची जर तुम्ही बाजारपेठ पाहिली, मरडसगाव जे फाटा आहे त्या ठिकाणी तुम्हाला जे पाहिजे ते मिळतं. तुम्हाला शेतकऱ्यांसाठी काही अवजारं लागत असतील, शेतकऱ्यासाठी बी बियाणं लागत असतील, खते लागत असतील किंवा आणखी काही गोष्टी असतील, तुम्हाला एवढंही सांगतो की कोणाचा जर वाढदिवस असेल तर ते केकसुद्धा त्या ठिकाणी आज मिळतो ग्रामीण भागामध्ये. तर त्याच ठिकाणी गंगाखेडला यायला कोणाला काही गरज पडत नाही. मेडिकल आहे, दवाखाने आहेत, चांगले हॉटेल लाईन आहे, हे बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणी अवेलेबल आहेत. महत्त्वाचा चौक आहे. आणि पिंपरीमध्ये, आमच्या पिंपरीमध्ये सुद्धा खतं बियाणे जे शेतकऱ्याला आवश्यक आहेत, मसल्यामध्ये दुकान आहेत. प्रत्येक गावामध्ये आज त्या त्या ठिकाणी दुकान टाकलेत. लोकांना गंगाखेडला जवळपास यायचं काम पण पडत नाही. काही विशिष्ट गोष्टीसाठीच त्यांना गंगाखेडला यावं लागतं आणि जागेवर तशी सोयी झालेल्या आहेत. आता
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीसाठी लागणारे अवजारे असतील किंवा विविध यंत्र असतील ते उपलब्ध करून देतात. तुमच्या मागच्या काळात तुम्ही कुठपर्यंत शेतकऱ्यांना मदत केली आहे का, काही उपलब्ध करून दिले का नाही?
मी पंचायत समितीला सभापती असताना खूप काही म्हणजे डायरेक्ट त्यावेळेस कसं होतं की वस्तू यायच्या, लाभार्थ्यांनी अर्ज करायचे आणि मी खूप लोकांना मग ते पॉवर स्प्रे असतील, अवजारे असतील, मी खूप काही दिलेलं आहे. त्या लोकांना चांगल्या स्मरणात आहे. आणि जिल्हा परिषदच्या माध्यमातून नंतर असं झालं की ऑनलाईन त्याची हे आली, नंतर शासनानं वस्तू देणं बंद केलं की वस्तूचे जे पैसे असतात ते त्याच्या अकाउंटवर पडायला सुरुवात झाली. ज्यांनी ज्यांनी अर्ज केले, मी ज्यावेळेस काही जाहिरात येत होती की हे अर्ज करा, तर मी लोकांना जागरूक सुद्धा करायचं की तुम्ही ह्या गोष्टीसाठी तुम्ही हे करा, अर्ज करा. त्या माध्यमातून मग त्या विद्युत मोटारी असतील, पुन्हा काही विहिरी असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वावलंबन योजना म्हणून आहे, त्या माध्यमातून काही विहिरी असतील, बऱ्याच योजना आम्ही घेतलेल्या आहेत आणि शेतकऱ्यापर्यंत त्याचा पुरेपूर फायदा झालेला आहे.
आता आपण थोडं राजकीय येऊ की तुम्हाला भारतीय जनता पार्टीकडून एक ऐनवेळी तिकीट मिळालं जे रत्नाकर गुट्टेंच्या नेतृत्वाखाली तुम्ही काम करताय. या सगळ्या दरम्यानच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचे जुने कार्यकर्ते तुमच्यासोबत आहेत का प्रचारात? काय प्रतिसाद आहे का? काही लोक नाराज आहेत तुमच्या मतदारसंघ सर्कलमध्ये?
आता महत्त्वाचं जर बोलायचं म्हणलं, ह्या विषयावर बोलणं गरजेचं होतं. आम्ही लोकसभेला भारतीय जनता पार्टीसोबत जानकर साहेब उभे होते, गुट्टे साहेब सुद्धा तिथं होते. आम्ही युती धर्म म्हणून आम्ही काम केलं भारतीय जनता पार्टीचं. कालच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीसोबत राष्ट्रीय समाज पक्षाची युती होती, आम्ही तिथं सुद्धा काम केलंय. आणि आमचा प्रतिस्पर्धी उमेदवार हा कुठेच नव्हता.
तो कोणत्या पक्षात होता, काय होता त्यांनाच माहीत. चौकड फिरणे, सगळ्या पक्षाची संबंध ठेवणे हे त्याचं काम. पण आम्ही आमचा धर्म, युती धर्म आम्ही पाळलेला आहे. आम्ही लोकसभेला काम केलं. 2019ला आम्ही भारतीय जनता पार्टीच्या सहयोगी पक्षाचे काम केलं. नंतर लोकसभेच्या केलं आणि विधानसभेचं सुद्धा केलं. त्यामुळे आम्हाला तिकीट मिळणं साहजिक होतं. ते पूर्वी कुठल्या तरी पक्षात होते आणि कुठंतरी फिरायचे. त्यांनी असं काही कुठलं भारतीय जनता पार्टीचे जुने कार्यकर्ते नाहीत, त्यामुळे त्यांचा काही क्लेम नव्हता.
तुमच्या बाकीचे जे भारतीय जनता पार्टीचे जुने कार्यकर्ते आहेत ते सगळे तुमच्यासोबत आहेत सध्या?
माझ्यासोबत बरेच कार्यकर्ते आहेत. काही कार्यकर्ते जरी नसले तर लवकर माझ्यासोबत ते जुटतील. त्यामुळं असं काही आमची कटुता कोणासोबत नाही. बरेच कार्यकर्ते जे खरोखरच भाजपला मानतात, जे व्यक्तीवर प्रेम करत नाहीत, पक्षावर प्रेम करतात, ते सगळे लोक माझ्यासोबत आहेत.
समोरच्या उमेदवाराची थोडी पार्श्वभूमी बघितली तर ते काँग्रेस बीजेपी, काँग्रेसमधून भारतीय जनता पार्टी, पुन्हा आता राष्ट्रवादीत. तर बदल्या काळात ज्यावेळेस प्रचार त्यांना तिकीट राष्ट्रवादीकडून दिलं किंवा BJPकडून नाकारलं, त्यांच्याकडून आरोप करण्यात आला की मी भाजपचं काम केलं आणि माझं तिकीट नाकारलं गेलं, याचा काही परिणाम होतो?
त्यांनी कधी प्रवेश केला आहे, किती दिवस झालं, किती जुने कार्यकर्ता आहेत ते त्यांनी सांगावं कागदावर. असं कुठलंच त्यांनी काम भारतीय जनता पार्टीचं किंवा भारतीय जनता पार्टीशी सहयोगी असलेल्या पक्षाचं कुणाचंच काम केलेलं नाही. ऐनवेळी येऊन ते सुद्धा ऐनवेळीचेच उमेदवार होते. त्यांनी काही जुने असे भाजपचे कार्यकर्ते नव्हते आणि त्याचा काही परिणाम होणार नाही. आम्ही युतीच्या सोबत राहणाऱ्या माणसाचंच आम्ही काम केलेलं आहे, त्यामुळं आम्हाला काहीच अडचण नाही त्याची.
प्रचारादरम्यान देखील काही लोकांमध्ये चर्चा आहेत की निवडणुकीमध्ये वेगवेगळे मुद्दे समोर आणले जात आहेत, ह्या सगळ्या गोष्टींना तुम्ही कसं टॅकल करताय?
नाही, तुम्ही सांगू शकता कुठले मुद्दे, मी त्याचं उत्तर देतो. तुम्हाला काय मुद्दे आले ते मुद्दे तुम्ही मला सांगा, मी त्याचे उत्तर देतो. सांगा मला मुद्दे कोणते आहेत.
जातीय मधल्या काळात जे जातीय राजकारण झालं किंवा त्या संदर्भात काही मुद्दे येत आहेत?
नाही, जातीचा माझ्या बाबतीत कुठलाच परिणाम होत नाही. तुम्हाला सांगतो, मी 2012ला निवडून आलो. 2017ला जो सर्वसाधारण मतदारसंघ होता त्यामध्ये सुद्धा मला लोकांनी निवडून दिलं. जातीपातीचा माझ्यावर परिणाम होत नाहीत. माझे प्रत्येक मतदाराशी कौटुंबिक संबंध आहेत माझे. जातीपातीच्या पुढे जाऊन लोक मला मदत करतात. माझ्या डोक्यात जातपात कधी नसते, माझ्या कुटुंबाच्या नसते. आम्ही वेगळ्या विचारानं वागणारे माणसं आहेत. सर्व जाती धर्माचे लोक आहेत. आज तुम्हाला सांगतो, मुस्लिम समाज सुद्धा जो काय आहे तो बहुसंख्येनं भारतीय जनता पार्टीचं काम नाही केलं तर मला विचारा, तुम्हाला म्हणजे हे सिद्ध करून दाखवतो तुम्हाला. असं काही नाही, आपल्या वागण्यावर असते ते त्या गोष्टी.
आता शेवटचा प्रश्न की तुम्ही लोकांना काय आव्हान करणार आहात आणि तुमचं विजन काय आहे पुढच्या पुढच्या 5 वर्षासाठी?
माझं लोकांना एकच आव्हान आहे की सध्या मला भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी मिळालेली आहे. भारतीय जनता पार्टीनं सर्वे करून मला उमेदवारी दिलेली आहे आणि उमेदवारी दिल्याच्या नंतर मी आनंदानं स्वीकारली. त्याचं कारण आहे, आज राज्यामध्ये भाजपचं सरकार आहे, केंद्रात भाजपचं सरकार आहे आणि आपल्या पालकमंत्रीसुद्धा इथले आहेत, आमदार साहेबसुद्धा भाजपशी संलग्न आहेत. त्यामुळे विकास कामं करायला आम्हाला कुठलीच अडचण येणार नाही. गावातील आता मुख्य रस्ते तर पूर्ण झालेले आहेत, पण शेतरस्त्याच्या बऱ्याच अडचणी आहेत. कारण आता नवीन एक बळीराजा मुख्यमंत्री बळीराजा पानंद योजना आज आलेली आहे. ती म्हणजे यांत्रिकीकरणानं ते काम आपल्याला करता येणार आहे. आमचा गोदाकाठला एक 4-5 गाव आहेत आणि इतर सुद्धा मी आजपर्यंत माझ्याकडे जी यंत्रणा होती, मी सतत कुणाचे कुणाचे माझ्या स्वतःच्या ह्याच्यातून मी त्यांचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. अनेक ठिकाणी मी रस्त्याचे कामं केलेले आहेत आणि आता त्या योजनेच्या माध्यमातून माझा एक संकल्प आहे की जिथं आपल्याला शेतरस्त्याची आवश्यकता फार फार आवश्यकता आहे शेतरस्त्याची, ते पूर्ण करणार आहे. गावात आणि कुठं कुठे शाळेचे विषय आहेत, शाळाच्या खोल्या राहिलेल्या आहेत, शाळा आहेत, ते महत्त्वाचे विषय आहेत. आणि समाज मंदिर आहेत कुठं कुठे काही ठिकाणी, जे की बौद्ध विहार म्हणतो आपण, बौद्ध विहार मी बरेच पूर्ण केलेले आहेत, थोडेसे राहिलेले आहेत, ते सुद्धा मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे. मुस्लिम समाजाच्या काही समस्या आहेत, त्यांना कब्रस्तानला जागा नाही, ते सातबारावर जागा नाही त्यांची, त्यामुळे त्या ठिकाणी निधी टाकता येत नाही. ते सुद्धा आम्ही त्यांचं योग्य कारवाई त्यांचे करून शासनाकडून त्यांच्यासाठी जागा उपलब्ध करून त्यांना कब्रस्तानसाठी जागा उपलब्ध करून देणे, जी दफनभूमी आपण म्हणतो, ते प्रश्न आहेत महत्त्वाचे. आणि इतर कुठले बऱ्याच समस्या आहेत ते मी निश्चितपणे सोडवणार आहे.
ऐनवेळी लोकांशी काही अडचणी येतात कौटुंबिक दवाखान्याचे, ते पण तुम्ही वेगळ्या माध्यमातून सॉल्व्ह करता, त्यांना तिथं मदत करत असता.
आता विषय असा आहे, रात्री बेरात्री आमचा gangakhed आपलं तुम्हाला सगळं परिचित आहे. रात्री 7-8च्या नंतर डॉक्टरांच्या समस्या येत असतात, मग कुणाला अटॅक असतो, लहान लेकराची कुठली असती, तर आपण एखादा फोन केला तर सर्व डॉक्टर, आमचे कौटुंबिक संबंध आहेत सर्व डॉक्टरशी, त्यामुळे आम्ही माझा फोन 24 तास चालू असतो आणि रात्री विशेष ठेवतो, कुणाला काही अडचण आली तर मला बोलता येईल. आणि यापूर्वी मी खूप रात्रीचे दवाखाने असतील, कुठं असेल तर बऱ्याच जणांचे आम्ही नेऊन त्यांची सोय केलेली आहे आणि बऱ्याच जणांचे जीव त्यामुळे वाचलेले आहेत. आणि त्यामुळे मला कुठलीच अडचण येणार नाही आता या निवडणुकीत.
मतदारांना काय
मतदारांना एक माझं आव्हान आहे की येत्या 7 तारखेला आपण कमळाच्या समोरील बटन दाबावं आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समिती जे मालेवाडी गण आहे आणि मरडसगाव गण आहे, मी स्वतः मालेवाडी गटातून उभा आहे. मरडसगाव गणातून संजय काळे म्हणून आमचा एक तरुण उभा आहे. अलीकडे SC महिलेसाठी मालेवाडी गणामध्ये आमची एक ताई उभा आहे, लता गायकवाड. आम्हा तिघांना बी प्रचंड मतांनी लोकांनी निवडून द्यावं आणि राहिलेले जे काम आहेत आमचे विकास, ते विकासाला आम्हाला निवडून दिलं तर आम्हाला भाजप सरकारच्या माध्यमातून आम्हाला उर्वरित कामं करता येतील. तर सर्वांना माझं आव्हान आहे की आम्हाला त्यांनी प्रचंड मताने निवडून द्यावं.
तसं पाहिलं तर केंद्र राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे. इथं पालकमंत्री देखील भारतीय जनता पार्टीच्या मेघना बोर्डीकर आहेत. सोबतच इथले जे आमदार रत्नाकर गुट्टे आहेत गंगाखेडचे, तेही भाजपशी संलग्न आहेत. त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून मला मतदान करावं. येणाऱ्या काळात ज्या या सर्कलमधील जी प्रश्न आहेत ती सगळी मी प्रश्न सोडवण्यासाठी जी मागची 15-20 वर्ष काम केलं तेच माझं पुढचं प्राधान्य असणार असल्याचं मत या ठिकाणी प्रल्हाद मुरकुटे सरांनी सांगितलेलं आहे. Story.comचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, या मरडसगाव सर्कलमधील तुम्हाला काही प्रश्न असतील तेही तुम्ही जरूर कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.